नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला कारला डाळिंबी, हे आपण कडव्याच्या डाळिंब्या असतात त्या डाळिंब्या घालून अशी छान तुम्हाला चटपटीत भाजी करून दाखवणार आहे. तर त्याचं साहित्य मग तुम्हाला दाखवते. या डाळिंब्यानी कारली हे मेन आहे, बाकीचं साहित्य तुम्हाला नंतर दाखवते. आता आपण काय करूया, ही कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही मी पहिल्यांदा काय करते तर चिरून घेते. एकदम पातळ अशी ही कारली चिरायची असतात, त्याच्या काचऱ्या काढायच्या. हे बघा, त्याच्यासाठी ही कारली आपण बिया कोवळ्या असल्या तर काढून टाकायच्या, अजून असल्या तर काढून टाकायच्या, कोवळ्या असल्या तर राहिल्या तरी चालतात. ह्या बघा, ह्या अगदीच कोवळ्या आहेत, त्याच्यामुळे काय प्रश्न नाही. अशी आपण सगळी कारली दाखवते तुम्हाला कशी चिरायची ती. अशी पातळ पातळ चिरायची. हे बघा, एकदम अशा पातळ स्लाईस काढून घ्यायच्या. अशा दिसत आहेत तुम्हाला रुंद पण चिरलेल्या आहेत एकदम पातळ. या बघा, जास्तीत जास्त पातळ चिरायच्या म्हणजे ती भाजी चुरचुरीत छान होते. अशी मी सगळी कारली आता चिरून घेणार आहे. नंतर ही कारली आपण चिरून घ्यायची आणि थोडं त्याला मीठ लावून ठेवायचं, म्हणजे ते पाणी जे येतं ते काढून टाकलं की आपली भाजी कडूही होत नाही. म्हणून त्याला थोडंसं मीठ लावून चोळून ठेवायचं आणि नंतर एक 15 मिनटं ठेवून आपण ती भाजी फोडणीला टाकायची. त्याच्यासाठी आधी कारली चिरून होऊन जात, मग पुढचं. हे बघा, अजिबात बिया कोवळ्या आहेत, त्याच्यामुळे मी तसंच चिरणार आहे. मी तुम्हाला चिरून दाखवली, त्याला मीठ लावून आता मी हे धुवून घेतलं आहे. तर त्याच्यात आपण या कडव्याच्या डाळिंब्या घालणार आहोत. कडव्याच्या डाळिंबी आणि कारली अशी भाजी करणार आहे. आणि साहित्य म्हणजे फोडणीसाठी तेल, मोहरी, जिरं, हिंग, हळद, नंतर लाल तिखट, मीठ आणि किंचित साखर, ओलं खोबरं, एवढंच आपलं साहित्य आहे. तर आपण कृतीला सुरुवात करूया. पहिल्यांदा काय तर तेल घालूया. या भाजीला थोडं जरा तेल जास्त लागतं, कारण ही भाजी परतून करायची आहे, त्याच्यामुळे तेल थोडं जास्त लागतं. जास्त म्हणजे अति पण नव्हे, पण तरीसुद्धा नेहमीच्या रेग्युलर भाजीपेक्षा थोडं जास्त. मोहरी घातली आहे, तेल तापलं आहे, मोहरी घातलून झाली, जिरं घातलं आहे, जिरं चांगलं फुललं की वर हिंग. ह्या भाजीला हिंगाचा वास व्यवस्थित लागतो, त्याच्यामुळे हिंग व्यवस्थित घालायचा आणि चांगला हिंग. हळद घालायची. आता त्यावर आपण पहिल्यांदा काय करणार आहोत तर डाळिंब्या घालणार आहोत.
आपण डाळिंब्या चांगल्या परतून घ्याव्या. मिनटं झाकण ठेवणार आहे. हे कारलं थोडं मी पाण्यातून काढलंय, पण असं पिळून घेते म्हणजे पाणी यात राहायला नको म्हणून. मीठ लावून ठेवलं होतं. छान कोवळी कारली आहेत आणि कारलं नेहमी पातळ चिरायचं म्हणजे ते चुरचुरीत होतं. आता पितृपंधरवडा सुरू झालेला आहे, विशेषतः कारला डाळिंबी भाजी. हे कारल्याची भाजी पितृपंधरवड्यात लागते करायला. मग याच्यात विविध प्रकारानं करतात, पीठ पेरून करतात, नुसत्या काचऱ्या करतात, भरलं कारलं करतात, खूप प्रकार करता येतात. पण ह्या सीझनला शक्यतो कारला डाळिंबी हीच भाजी असते. तर ह्या आपल्या डाळिंब्या चांगल्या परतून झाल्या आहेत. आता त्याच्यावर आपण कारली घालणार आहोत. थोडा वेळ लागतो या भाजीला, पण भाजी खूप सुंदर लागते. नेहमीच्या भाज्यांवर आपण जसं पाणी ठेवून वाफवतो तशी ही भाजी पाणी ठेवून वाफवायची नाहीये, ही नुसतं झाकण ठेवून वाफवायची. खूप सुंदर भाजी होते. सगळीकडे फोडणी व्यवस्थित लावून घ्यायची आणि वर झाकण ठेवायचं. सावकाश ती अशी मंद, एकदम मोठा गॅस पण ठेवायचा नाही, मंद गॅसवर करायची. हे बघा, अशी छान थोड्या थोड्या वेळाने परतत राहायची. बऱ्यापैकी बावली की मग त्याच्यावर आपण तिखट मीठ घालणार आहोत. खूप सुंदर भाजी लागते.
आपली भाजी बघा बऱ्यापैकी चांगली परतून झालेली आहे. कलरही तुम्हाला समजतोय. हे बघा सुंदर अशी. आता त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ तिखट सगळं घालणार आहोत. मीठ घातलं, तिखट, हे तिखट तुम्हाला लाल दिसतंय पण लाल नाही आहे. मीठ तिखट, किंचित चवीसाठी साखर. कुठचाही तिखट पदार्थ म्हटला की एक चिमूट त्याच्यात साखर हवी, म्हणून साखर नाही म्हणजे मी घालत नाही स्वतः. आता ही चांगली परतायची आणि नंतर त्यावर खोबरं घालायचं. अजून थोडी ती बावायला हवी चांगली परतून परतून ती. मी झाकून थोडा वेळ परतणार आहे. त्याच्यावर छानपैकी खोबरं घालूया. आपली भाजी तयार आहे. अजून मी थोडा वेळ परतणार आहे, पण भाजी आपली तयार आहे. कुणाच्या घरात जितकी कुरकुरीत हवी असेल तितकी आपण करू शकतो, पण आता ही भाजी आपली तयार आहे. सुंदर लागते, एकदम मस्त, खाण्यासाठी तयार आहे. तर ही भाजी मी कशी केली, कारली कशी चिरली, त्यामध्ये काय काय साहित्य घातलं, हे माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.